Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
दिवाळी अगोदर रस्त्याचे काम पूर्ण करा, अन्यथा मुंडन आंदोलनाचा इशारा. बागलाण तालुक्यातील खराब झालेले रस्ते आणि अपघात ही बाब बागलाण तालुक्यासाठी नवीन आहे. उखडलेल्या रस्त्यांमुळे अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे नागरिकांचा नाहक बळी जातोय. गेल्या महिन्यात खड्याअभावी निष्पाप दोन नागरिकांचा बळी गेला. सध्याची स्थिती आणखीनच वाईट आहे. नामपूर शहरातील बसस्टँडचे चार फाटा या मार्गावर जागोजागी खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे. या खड्ड्यात चालकांना अंदाज येत नाही आणि गाडी स्लिप होते. त्यामुळे या रस्त्याचे नूतनीकरण तात्काळ करावे अशी मागणी बागलाण विधानसभेचे नेते आकाश साळुंके, शेतकरी नेते बिपिन सावंत, भारतीय निर्भर पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष भिका देवरे, तालुका उपाध्यक्ष राजाराम जेजुरे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता यांच्याकडे केली आहे. रस्त्यावर मुरुम टाकून खड्डे बुजविण्याचे काम नेहमीच केले जाते, मात्र काही दिवसात स्थिती जैसे थे होते. या मार्गावरून होणारी जड वाहनांची वाहतूक यास कारणीभूत आहे. मात्र रस्ते बांधकामाचा दर्जा निकृष्ट असल्याने दरवर्षी ही स्थिती उद्भवते. यामुळे अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. नामपूर हे पंचक्रोशीतील मोठ्या बाजारपेठेचे शहर असून सदर रस्त्यालगत बाजार समिती, पेट्रोल पंप व शैक्षणिक संस्था आहेत. यामुळे खूप मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी असते. तसेच या रस्त्यालगत जिल्हा परिषद शाळा असून विद्यार्थ्यांना आपला जीव मुठीत घेऊन जीवघेणा प्रवास करावा लागतो. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे वारंवार लक्ष वेधण्यात आले, मात्र याची दखल घेण्यास कुणीही तयार नाही. त्यामुळे तात्काळ रस्त्याचे नूतनीकरण करावे अशी मागणी करण्यात आली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, वामन शिंदे प्रतिनिधी, नामपूर, सटाणा.
नमस्कार, मी वामन शिंदे प्रतिनिधी, वंदे महाराष्ट्र टी व्ही न्यूज, नामपूर सटाणा. आज नामपूर येथे चार फाटा तर बस स्टँडपर्यंत रस्त्यांची अशी दुरावस्था झालेली आहे की रस्ता खड्ड्यात आणि खड्डा रस्त्यात अशी दुरावस्था झालेली आहे. तर त्या रस्त्याबाबत आज नामपूर येथे आपले बिपिन सावंत जे एक शेतकरी असून तसेच आकाश साळुंके, भिका देवरे व राजेंद्र हे यांनी इथं नाम सटाणाला इथं येऊन निवेदन दिलेलं आहे. तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार, प्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार, आकाश साळुंके, बागलाण विधानसभा मतदारसंघाचे जे काही प्रश्न आहेत ते प्रलंबित प्रश्न म्हणजे विषय असा आहे की नामपूर शहरामध्ये साक्री चौफुलीपासून तर नामपूर चार फाटा या ठिकाणी जो रस्ता आहे तो रस्ता जो सेक्शन आहे ते डिवाइड झालेला आहे आणि त्या सेक्शनच्या डिवाइड झाल्यामुळे त्या रस्त्याची पूर्णपणे अतिशय तो रस्ता खराब झालेला आहे, निकृष्ट झालेला आहे. त्या रस्त्यामध्ये दोन दोन अडीच अडीच फुटाचे मोठमोठे खड्डे झालेले आहेत आणि त्या खड्ड्यांमध्ये अनेक निष्पाप लोकांचे जीव गेलेत. त्या जीव गेल्यामुळे याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होतोय. त्यामुळे या ठिकाणी आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्याशी चर्चा केली असता तर त्या सेक्शनचे जे अधिकारी आहेत त्यांनी लवकरात लवकर रस्ता हा पूर्ण करावा, अन्यथा रस्त्यामध्ये बसून आम्ही उपोषणाला बसणार आहोत. तर याला सर्वस्व जबाबदार ते ज्या सेक्शनचे जे अधिकारी आहेत सर्वस्व जबाबदार ते असणार आहेत असं आम्ही सांगू इच्छितो.
आपण आता जे शेतकरी आहेत बिपिन सावंत यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार.
नामपूर गावातील सर्व नागरिकांना खूप दुरावस्थेतनं जावं लागत आहे आणि त्या गोष्टींमधून नामपूर ही दळणवळणाची एक बाजारपेठ आहे आणि बाजारपेठ अस असून तिच्यावर दोन बाजार समिती बावनखेड्यामध्ये सगळे लोक इथं येतात व शाळेचे मुलं लहान लहान सगळे दळणवळणाचा मार्ग असल्यामुळे त्या रस्त्यांवर जाणारे सगळे विद्यार्थी असो, सामाजिक जनता असो, दळणवळणाच्या रस्त्यामुळे जीव घेणे उचित झालेलं आहे. त्याला जबाबदार ते सांगू इच्छित आहेत डिपार्टमेंटवाले किंवा ग्रामपंचायती ठराव दिलेला नाही आम्हाला, त्यामुळे आमचं काम प्रलंबित पडलेलं आहे. तर या प्रशासनाने आपल्या त्वरित काळजी घेऊन अशी गोष्ट करावी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.